नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत श्रावण स्पेशल थाळी आणि राखी पौर्णिमा स्पेशल थाळी. श्रावण महिना म्हटला की आपलं खूप असे पारंपरिक पद्धतीने आपण सर्व सण असे साजरे करतो, पण त्याच्यासाठी अशी झटपट होणारी अगदी 40 मिनिटामध्ये होणारी थाळी आपली अशी एकदम सोपी रेसिपी आहे आणि कोणालाही ही रेसिपी बघितली की एकदम अगदी परफेक्ट जमेल अशी आपण इथे थाळी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे तुरीची डाळ कुकरला शिजून घेतले, त्यामध्ये हिंग, तेल आणि चवीनुसार मीठ टाकून आपण शिजून घेतले. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. इथे टोप असं छान गरम झालाय, त्यामध्ये जिरा, मोहरी, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, बारीक चिरलेला टोमॅटो छान असं आपण तेलामध्ये मस्त परतून घेऊयात. इथे असं छान मस्त तेलामध्ये परतून झालंय. आता आपण टाकूयात चवीनुसार मीठ. मी इथे डाळ शिजवताना पण मीठ टाकलं होतं, त्यामुळे आपण इथे आपल्या अंदाजे चवीनुसार मीठ टाकायचे, हळद आणि आता आपण त्यामध्ये टाकूयात डाळ आणि छान अशी मस्त आपण उकळी येऊ देऊयात, कडकडून उकळी येऊ द्यायची. इथे छान अशी मस्त उकळी आली डाळीला. आता आपण त्यामध्ये टाकूयात बारीक केलेली कोथिंबीर आणि डाळ अशी मस्त गरम उकळू द्यायची. इथे आपली डाळ अशी छान अशी उकळून तयार झाली आणि एकदम अशी सोपी पद्धत आहे आपली डाळ बनवायची. इथे मी वालपापडीची भाजी बनवणार आहे. त्यामध्ये टाकले धना पावडर, हळद, लाल तिखट. आता आपण भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम केली, कढईमध्ये टाकले तेल, त्यामध्ये जिरा आणि आता आपण टाकूयात वालपापडीची भाजी आणि असं मस्त तेलामध्ये 1-2 मिनिट असं परतून घेऊयात. इथे आपण कांद्याचा वापर नाही केला आहे कुठे, तर टाकूयात चवीनुसार मीठ आणि मिक्स करून आपण भाजी वाफेवरच शिजवणार आहोत, त्याच्यामध्ये आपण पाणी नाही टाकणार आहे. आता अशी छान मिक्स करून घ्यायची आपल्याला. मिक्स करून झाकण ठेवणार आहोत आपण 3 ते 4 मिनिट. आता अशी भाजी एकदम अशी मस्त आपली इथे शिजले, बघू शकता तुम्ही. आता आपण टाकणार आहोत बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट आणि 1 मिनिटभर आपण असं मस्त परतून घेऊयात. शेंगदाण्याचा कूट टाकून असं सर्व आपण भाजीमध्ये मस्त मिक्स करून घेऊयात.
इथे आपली वालपापडीची भाजी पण मस्त अशी बनवून तयार आहे. आता आपण मेथीची भाजी बनवायला सुरुवात करूया. मी इथे एक जुडी मेथी घेतले, स्वच्छ साफ करून धुवून घेतले 2-3 पाण्याने. इथे हिरवी मिरची, लसूण मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचे. एकदम अशा पारंपरिक पद्धतीने आणि बनवायला पण खूप सोप्या पद्धतीने मी अशी एकदम सोप्या पद्धती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता मस्त लसूण आणि हिरवी मिरची परतली. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत बारीक केलेली स्वच्छ धुवून घेतलेली मेथी आणि छान मस्त अशी मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकूयात. मीठ आपण भाजी शिजल्यानंतरच टाकायचे, कारण का भाजी शिजून कमी होते, त्यामुळे मिठाचा अंदाज येत नाही. मग इथे बघा आपली भाजी मस्त अशी शिजली. आता टाकूयात बारीक केलेला भाजलेला शेंगदाण्याचा कूट आणि मस्त असं मिक्स करून घेऊयात. इथे आपली मेथीची भाजी पण बनवून तयार आहे. मस्त अशी मेथीची भाजी झाली. आता आपण इथे कच्चे बटाट्याची भाजी करणार आहोत. इथे मी बटाटे उकडून नाही घेतले, आपल्याला पिवळी भाजी करायची. मी कच्चेच बटाटे असे बारीक बारीक तुकडे करून घेतले. आता तेल मस्त गरम झाले, त्यामध्ये टाकूयात जिरा, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि मस्त असं परतून घेऊयात मिरची तेलामध्ये आपण. आता त्यामध्ये टाकूयात हळद आणि हिंग टाकूयात आपण थोडा. हिंगाने आपल्या भाजीला खूप छान चव येते. आणि मस्त असं तेलामध्ये परतून आता बटाटे आपण बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करून घेतले होते, काप ते टाकणार आहोत आणि मस्त असं मिक्स करून घेऊयात. अगदी आपण वाफेवरतीच जसं बटाटे उकडून घेतो, पिवळी भाजी बनवतो तशीच आपण बनवणार आहोत. आता टाकूयात चवीनुसार मीठ आणि छान असं मिक्स करून घेऊयात. छान अशी मस्त इथे मिक्स झाले. आता आपण 2 ते 3 मिनिट इथे झाकण ठेवणार आहोत आणि अशी पाणी न टाकता आपण वाफेवरच भाजी शिजून घेणार आहोत. इथे आपली पिवळी बटाट्याची भाजी पण मस्त अशी शिजले. बघा वाफेवरच पाणी न टाकता आणि बटाटा न उकडता अशी छान मस्त भाजी शिजले. आता इथे ओल्या नारळाची खीर बनवली. ओल्या नारळाच्या खीरचा पूर्ण व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केलाय, तुम्ही तिथे जाऊन क्लिक करून बघू शकता. रक्षाबंधन स्पेशल खीर आहे आपली. आता इथे चपाती बनवण्यासाठी पीठ भिजत ठेवलं होतं 10 मिनिट, मस्त पीठ भिजले. आता आपण चपाती बनवून घेऊयात. इथं ऑप्शन आहे, तुम्हाला पुरी पाहिजे असेल तर तुम्ही पुरी पण इथे बनवू शकता. इथे 4 पुडाची चपाती बनवली मस्त असं. आता सर्व बाजूने छान अशी आपण लाटून घ्यायची. इथे पॅन मस्त गरम झालाय. आता आपण दोन्ही पण साईडने चपाती अशी छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. इथे मस्त आपली चपाती टम्म फुगली आहे. दोन्ही पण साईडने एकदम छान अशी आपल्याला भाजून घ्यायची. इथे आपली चपाती पण मस्त अशी भाजून झाली दोन्ही साईडने आणि चपाती पण आपली इथे बनवून तयार आहे. आता आपण भजी बनवायला सुरुवात करूया. इथे मी भजी बनवण्यासाठी बेसन पीठ, जिरा, हळद, मीठ, लाल तिखट घेतले आणि आपण आता कांदा न टाकता आपण भजी बनवणार आहोत. इथे तेल असं मस्त गरम झालंय. आता आपण असे छोटे छोटे भजी बनवून घेऊयात. खूप असे टेस्टी लागतात आणि बनवायला पण असं जास्त वेळ नाही लागत आहे. इथे आपले सर्व व्हेज थाळी अशी बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.